महाराष्ट्राच्या राजकारणात बाळासाहेब ठाकरे यांना रोखठोक मत आणि आपल्या मतांवर ठाम राहणारा राजकारणी म्हणून ओळखलं जातं. बाळासाहेब ठाकरे आपल्या शिलेदारांची क्षमता पुरेपूर ओळखून होते. अशाच एका शिलेदारासाठी बाळासाहेब ठाकरेंनी चक्क नितीन गडकरी यांच्याकडे शब्द देखील टाकला होता. कोण होता तो शिलेदार, जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. साल होतं दोन हजार चार. रामदास कदम रत्नागिरी येथील खेडमधून सलग चौथ्यांदा निवडून आले होते. या कालखंडात शिवसेनेत उलथापालथ झाली. नारायण राणे यांनी विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा देऊन पक्षाला रामराम ठोकला होता. राणेंनी विरोधी पक्ष नेतेपदाचं शिवधनुष्य पेललं होतं. आपल्या आक्रमक स्वभावामुळे तसेच मुद्देसूद मांडणीमुळे ते तत्कालीन सरकारला सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सडो की पडो करून जीव मेटाकुटीला आणायचे. नारायण राणे यांनी पक्ष सोडल्यानंतर नवा विरोधी पक्ष नेते या पदाचा शोध सुरू झाला. दोन हजार नऊ सालच्या विधानसभा निवडणुकीत रामदास कदम यांचा खेड हा हक्काचा मतदारसंघ राखीव झाला. मग त्यांनी विधानसभेवर निवडून यायचं ठरवलं. आपल्या मनोदय त्यांनी शिवसेना प्रमुखांना सांगितला. दापोली मतदारसंघात आमदार असलेले सूर्यकांत दळवी यांनी कदम यांच्यासाठी दापोली मतदारसंघ सोडण्यासाठी नकार दिला. मग सुवर्ण मध्य काढायचा म्हणून गुहागर मतदारसंघासाठी बाळासाहेब ठाकरेंकडे त्यांनी आग्रह धरला. गुहागर मतदारसंघ हा परंपरागत भारतीय जनता पार्टी पक्षाचा नातू कुटुंबियांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. बाळासाहेबांनी नितीन गडकरींकडे शब्द टाकला की रामदाससाठी गुहागर विधानसभा मतदारसंघ सोडणं शक्य आहे का? नितीन गडकरी पेचात पडले, कारण एकतर गुहागर मतदारसंघ हा भाजपचा परंपरागत मतदारसंघ आणि त्याचबरोबर नातू कुटुंबियांची या मतदारसंघावर चांगलीच पकड होती. बाळासाहेबांचा शब्द नाकारणं गडकरींसाठी अशक्य झालं होतं. अखेर गडकरींनी आमदार डॉक्टर विनय नातू यांचा गुहागर मतदारसंघ शिवसेनेला दिला. राष्ट्रवादी काँग्रेसचे भास्कर जाधव, शिवसेनेचे रामदास कदम आणि भाजपचे बंडखोर डॉक्टर विनय नातू यांच्यात लढत झाली. या लढतीत डॉक्टर विनय नातू यांचा पराभव झाला. त्याचबरोबर मतांची विभागणी झाल्यामुळे भास्कर जाधव विधानसभेवर निवडून आले आणि रामदास कदम यांचा सुद्धा पराभव झाला. शिवसेनेचा वाघ म्हणून रामदास कदम यांची ओळख होती. बाळासाहेबांना काही करून रामदास कदम यांना विधिमंडळात हवे होते. मग बाळासाहेबांनी मुंबई महानगरपालिकेतून विधान परिषदेवर त्यांची वर्णी लावली. विधान परिषदेत आपल्या आक्रमक भाषणांनी रामदास कदम यांनी विधानसभा गाजवली. त्या काळात रामदास कदम यांना शिवसेनेचे भावी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा बघितलं जात होतं. डॉक्टर विनय नातू यांनी निवडणुकीतून माघार घेतली असती तर रामदास कदम गुहागरमधून आमदार झाले असते. बाळासाहेब ठाकरे आपल्या मुद्द्यावर तसेच आपल्या निर्णयावर अगदी शेवटपर्यंत ठाम राहिले. बाळासाहेबांनी अनेक कार्यकर्त्यांना राजकारणात उंच पदावर नेऊन ठेवलं आहे. त्यातलेच एक म्हणजे रामदास कदम. रामदास कदम यांची ही निवडणुकीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.